राम कृष्ण हरी म्हणून महाभारती जे नाही ते नो हे तीही येणे कारणे म्हणपे पाहिजे ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला मधील सत्तेचाळीसावी आहे ज्ञानेश्वर महाराज महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेवर भाष्य केले आपण त्याला ती काही म्हणतो आणि ते भाष्य किंवा टीका जी आहे त्यालाच त्याला त्याला पुढे ज्ञानेश्वरी हे नाव पडलेले आहे ज्ञानेश्वरांनी गीता गीते भगवद्गीतेला सुरुवात करताना प्रथम गणपतीचे नमन केलेले आहे सरस्वतीचे नमन केलेले आहे आणि श्री व्यास देवाबद्दलही लिहिलेले आहे त्यावेळेस ते म्हणतात एवढ्याकरिता महाभारतामध्ये जे नाही ते त्रैलोक्यात नाहीच या, या कारणामुळे संपूर्ण त्रैलोक्य व्यासाची गोष्टी म्हणले जाते म्हणजे व्यासानंतर झालेल्याने आपल्या सर्व कल्पना व्यासापासून घुसण्या घेतल्या आहेत असे म्हणता येईल तैसा व्यासांचा मागोवा घेतो भाष्यकारा ते वाट पुसतो अयोग्य ही मी नपवतु के जाईन याप्रमाणे व्यासांचा माग घेत घेत व भाष्यकार म्हणजे आदी गुरु शंकराचार्य यांना वाट पुसत पुसत मी अयोग्य असलो तरी गीतार्थाच्या ठिकाणी मी कायम आहे म्हणजे गीतेचा अर्थ प्राप्त न होता दुसरीकडे कुठे जाईन मनोनी व्यासांचा हा थोरू पुढे अठराव्या अध्यायात म्हटलेले आहे मनोनी व्यासांचा हा थोरू श्रीकृष्ण विश्वासी झाला उपकारू श्रीकृष्ण उक्ती आकारू ग्रंथाचा केला म्हणून जगावर व्यासांचा हा मोठा उपकार झाला की त्यांनी श्रीकृष्णाच्या बोलण्याला ग्रंथाचा आकार दिला आपणास माहीतच आहे की कुरुक्षेत्रावर कौरवपांडवाचे युद्ध सुरू होण्यापूर्वी अर्जुनाला विषाद उत्पन्न झाला आणि मी युद्ध करणार नाही असे म्हणून धनुष्य खाली ठेवले आणि खाली बसला त्यावेळेस त्याला भगवंतांनी प्रकारे समजून सांगितले सर्व उपदेश केला विभूती दाखविल्या परत विश्वरूप ही दाखवलं मग हे सर्व केलं पण ते थोडक्यात थो होतं हे जे बोलणं होतं त्यांचं ते व्यास महाराजांनी त्याला ग्रंथाचा आकार दिला म्हणून ते आपणा सर्वाला आता एक आता ग्रंथरूपाने पाचा मिळत आहे आणि तोच हा मी आता व्यासांची पदे पाहता पाहता आणीला श्रवण पठा पथा मराठी आणि तोच हा ग्रंथ व्यासाची पदे पाहता पाहता मी आता मराठी भाषेच्या रूपाने ऐकण्याच्या मार्गाला आणला आणि बापू पुढा जाय ते घेत पावलाची सोय बाळ ये तरी नला हे पाऊ काही आणि बाप पुढे जात असता त्याच्या पावलाच्या मागोमाग जर आले तर त्या मुलाला बाप ज्या ठिकाणी गेला त्या ठिकाणी पोचता येणार नाही काय तर नक्की पोचता येईल मार्ग दाऊन गेले आधी दया निधी तेनेची वाटे वाटे चालू जाता न गुंता कोठे काही निळोबार आहे म्हणता जे संत आपल्याला मार्ग दाऊन गेले आहेत त्याच मार्गाने आपण चालावे मग कुठे काही अडचण येत नाही असे सांगितले आपणास कोणकोणत्या संतांनी मार्ग दाखविले असे जर विचाराल तर अस आपले गुरु जे असतील त्यांच्याशी एक निस्त राहा आपले गुरु जे असतील त्यांच्याशी एक मिस्ट राहायचे म्हणजे काय करायचे ते कोणाचे भजन पूजन करतात ते पहा ते जर तुकोरा तुकोबा रा, तुको रायाकडे पाहत असतील गाथायचा अभ्यास करत असतील त्याप्रमाणे वर्तन करीत असतील तर त्याप्रमाणे आपणही केलं पाहिजे आणि तुकोरो तुकोबा राय तुको रा, एकनाथ महाराजकडे पाहून परमार्थ करतात एकनाथ महाराज ज्ञानेश्वर महाराजाकडे बघून परमार्थ करतात ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मी व्यासाचा मागोवा घेतला व भाष्यकारांना म्हणजे जगद्गुरु श आधी शंकराचार्यांना वाट विचारली शंकराचार्यांनी श्री व्यासदेवाकडे बघून चालत राहिले श्री व्यासांना विचारले तर त्यांनी नारद मुनीजी महाराजांनी सांगितले आणि मी लिहिले नारदाला ब्रह्मदेवाने सांगितले ब्रह्मदेवाला भगवान परमात्मा यांनी सांगितले अशी ही परंपरा आहे याला संत पर ज्ञानेश्वर महाराज मानतात भाष्यकार व व्यासदेवांच्या मार्गाने मी चालत राहिलो त्यामुळे मला कुठेही काहीही अडचण आली नाही अन्यथा एरवी तरी मी मूर्खू जरी झाला विवेकू तरी संत कृपा दीपकू सुजवळू असेल येथे ज्ञानेश्वर महाजी स्वतःला मूर्ख म्हणून घेतात मला काहीच कळत नाही मी हे संतांनी जे व्यासांनी भाष्यकारांनी जे लिहिलेलं होतं तेच बघून बघून मी त्याचा अभ्यास करून हे केलं अभ्यास करून त्याचं अनुकरण केलं एरवी तर मी मूर्ख होतो चालून बोलून मूर्ख आहे माझ्या हातून हा अविचार होत आहे काय अविचार होते तर गीतेचा मराठी अर्थ करण्याचा अर्थ करण्याचा जो मी खटाटोक करीत आहे तो हा त्याला ते अविचार म्हणतात तरी पण संत कृपेचा दिवा माझ्या पुढे सतत लखलखीत जळत असल्यामुळे मी तो पूर्ण करू शकलो लोहाचे कनक होय हे सामर्थ्य परिषीच आहे की मृतही जीवितला आहे अमृत शिती लोखंडाचे सोने होते खरे परंतु सोने करण्याचे सामर्थ्य केवळ परिसामध्येच आहे किंवा अमृत प्राप्त झाल्याने मेलेल्या परत जीवन लाभते जरी प्रकटे सिद्ध सरस्वती तरी मुकयाती भारती येत वस्तु सामर्थ्य शक्ती नवलकाई जरी जर प्रत्यक्ष सरस्वती प्रकट झाली तर मुक्याला वाचा फुटेल ही केवळ सामर्थ्य शक्ती आहे यात आश्चर्य ते काय मार्गाधारे वर्तावे विश्व हे मोहरे लावावे अलौकिक नो प्रति शास्त्राने सांगितल्याप्रमाणे वागून जगास सरळ मार्गाला लावावे आणि आपण लोकांमध्ये लोकबाह्य होऊ नये <clears throat> आणि संतांनी सांगितलेल्या मार्गाचे आचरण करावे असे ज्ञानेश्वर माउली म्हणतात कुंडले कवर श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल